Hello dear friends, welcome to our channel. <clears throat> इंग्रजी आली पाहिजे. का आली पाहिजे? For confidence. English का आली पाहिजे? फॉर फ्युचर एज्युकेशन. आणि इंग्रजी आली पाहिजे for impression, for good impression. Correct? That's why तुम्ही पहा, बरेच एखाद्या व्यक्ती जेव्हा इंग्लिश बोलतो त्यावेळेस we look at him like mad. आपलं किती आश्चर्य वाटतं, आपल्याला वाटतं की आपण त्यासारखं इंग्लिश बोलावं. काळजी करायची नाही. When I am here, why to fear? या व्हिडिओच्या माध्यमाने किंवा through this channel I will make you perfect. It's my guarantee, it's my promise to you. परंतु एक लक्षात घ्यायचं की जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत nothing is possible. That's why you have to carry on the practice. And जर तुम्ही प्रॅक्टिस केलात तरच तुम्ही इंग्लिश बोलू शकता, नाहीतर even the Brahmadev also comes, no, it's not possible. So please take care. आता मी तुम्हाला शिकवत आहे की डे फर्स्ट आहे इंग्लिश बोलायचं कसं. आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की इंग्रजी का बोलता आली पाहिजे, इंग्लिश बोलताना प्रॉब्लेम काय असतात आणि इंग्रजी बोलताना अडचणी कोणत्या येतात. पण आज आपण direct we are going on implementation. पण एक कन्फर्म आहे, मी हे, अ, आजचा व्हिडिओ डे फर्स्ट आहे आणि तुम्हाला कळेल की इंग्लिश बोला म्हणजे पहिल्या दिवशी किंवा फर्स्ट डेला मी just I am taking introduction. आणि एक गोष्ट कन्फर्म आहे की तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे आणि you have to do the practice. It is one way communication. जर मी तुम्हाला शिकवत आहे, it is a one way communication. परंतु जर तुम्ही शिकल्यानंतर प्रॅक्टिस केलात तरच तुम्हाला इंग्लिश येऊ शकते. क्लिअर? चला, डे फर्स्ट तयार आहे? येस. तो पहिल्या डे फर्स्ट, चला इंग्लिश शिकूया. Yes, get ready. तर पहिलं आहे की when guest कम, घरी पाहुणे आल्यावर कसं बोलायचं. Yes, is it visible? हां, येस. सो डे फर्स्ट, घरी पाहुणे आल्यावर कसं बोलायचं. When guests come. पण हे लक्षात घ्या, when a guest comes यायला पाहिजे, पण जेव्हा गेस्ट जास्त आला तर when guests come. Clear? हां, तर पहिलं आहे welcome, hearty welcome. पाहुण्यांना काय म्हणायचं? Welcome, hearty welcome. लाजायचं नाही, welcome, hearty welcome. पाहुणा सुद्धा इम्प्रेस झाला पाहिजे. येस, नेक्स्ट वन. आणि जर तुम्हाला मराठी ट्रान्सलेशन पाहायचं असेल तुम्ही इकडे पाहू शकता. Correct? What a pleasant surprise. काय म्हणाल तुम्ही? ओह, तुम्ही आलात, really pleasant surprise, really pleasant surprise, छान वाटलं. Next, please have a seat. Please have a seat. अगदी पोलाइटली. टेक सीट नाही, प्लीज have a seat. कारण आपण जेव्हा टेक सीट म्हणतो, that seem to be order, ते अशी आज्ञा वाटते and that is not good. Please have a seat or else please take your seat. Okay, next one, would you take tea or coffee? त्या ठिकाणी विल नाही वापरायचं. Will you take tea or coffee नाही घ्यायचं. Would you take tea or coffee? चहा कॉफी घ्याल तुम्ही? Would you take tea or coffee or anything cold? Okay, विचारायची पद्धत वेगळी असते. पोलाइटली, अगदी नम्रपणे विचारायचं. Will you take tea नाही, would you take tea or coffee? Okay, next one, please do come again. जाताना काय म्हणायचं? Please do come again. हे केव्हा? पाहुणे आल्यानंतर. सो फर्स्ट डेला आपण काय शिकत आहोत? पाहुणे आल्यावर कसं बोलायचं? Number one, welcome, hearty welcome. Correct? Just a minute. Second, what a pleasant surprise.
Correct. Third one, please have a seat. Okay. Next one, would you take tea or coffee? मी तुम्हाला सांगितलं विल नाही घ्यायचं त्या ठिकाणी, काय घ्यायचं? Would you take tea or coffee? Next one, please do come again. हे केव्हा? When the guest come. Clear? I hope you understand. चला माझ्यासोबत रिपीट करा. Welcome, hearty welcome, hearty welcome. Next, सोबत ब- जेव्हा तुम्ही व्हिडिओ ऐकत आहात तेव्हा सोबत बोलत जायचं. Next, what a pleasant surprise, what a pleasant surprise. ते हसत अगदी, what a pleasant surprise. असं दु- दुकान नाही, what a pleasant surprise नाही, what a pleasant surprise. Okay. Next one, please have a seat, please have a seat. ते चेहऱ्यावर स्माईल आणून. Correct. Next one, would you take would you take tea or coffee? कारण की आलेला आलेला पाहुणा तुमचा चेहरा चेक करत असतो की तो आल्यामुळे whether you are happy or unhappy. आणि चेहऱ्यावर तेव्हाच कळतं का, face the index of mind. त्यामुळे बोलताना अगदी, कारण की तुम्ही तुमच्या भावना, तुम्ही तुमच्या मनात जे चालेल लपू शकत नाही, चेहऱ्यावर तेव्हाच येतात. इंग्लिशमध्ये एक मन मीन्स एक थॉट आहे, face the index of mind. त्यावेळेस तुम्ही असं म्हणजे बिलकुल अ, समजायचं नाही की माझ्या मनात जे चालू आहे त्याला कळणार नाही, गॅरंटेड कळतं. फक्त there should be a good smile on face. Okay. Next one, would you tea take tea or coffee? Yes. Next, please do come again. पुन्हा तुम्ही यावं, please do come again. Okay. हे केव्हा? डे फर्स्ट काय शिकला तुम्ही? पाहुणे आल्यावर कसं बोलायचं, when the guests come. Okay. Next, we are going for the next. कुणाची स्तुती करताना, कुणाची स्तुती करताना कसं बोलायचं? While appreciating someone. Appreciation म्हणजे प्रशंसा, स्तुती, कौतुक. ओके. आणि एक लक्षात घ्यायचं, जर तुम्हाला इंग्लिशमध्ये परफेक्ट व्हायचं आहे तर तुम्हाला दररोज दहा शब्द पाठ करायचे आहेत. You should learn ten words every day, compulsory, there is no choice. Correct. मी तुम्हाला शिकवेन इंग्लिश बोलायचं कसं, पण शब्द तुम्हाला पाठ करावे लागतील. That is compulsory part for you. Okay. चला आता सेक्शन बीमध्ये ॲप्रिशिएटिंग समवन, स्तुती करताना कसं बोलायचं, कोणाची स्तुती करताना कसं बोलायचं. Number one, well done, very good. समजा कोणी प्राईज जिंकलं, कोणी तुमचा सपोज तुमचा भाऊ किंवा तुमची बहीण किंवा मुलगा मुलगी जे असेल, जेव्हा काही प्राईज मिळालं त्याला किंवा क्लासमध्ये टॉप आला, well done, very good, congrats. Next, really appreciable, really appreciable, खरंच कौतुक. तुम्ही मराठी पाहू शकता ट्रान्सलेशन. नेक्स्ट, वेल सेट, कौतुक करताना काय छान बोललात तुम्ही, well said sir, well said, very good. Okay. Next one, it's really great. तुम्ही एवढं सुंदर घर बांधलात, रिअली ग्रेट, सुपर, एवढं तुम्ही डेव्हलप केलात, it's really great. Correct. Next, I am proud of you. आता लहान भावानी काही प्राईज जिंकलं, really I am proud of you. विद्यार्थ्यांनी काही प्राईज जिंकलं, टीचर काय म्हणतील? I am really proud of you. मुलगा टॉप आला तर वडील किंवा आई काय म्हणतील? I am proud of you, मला तुझा अभिमान आहे. Okay, yes. Next one, hats off to your work. एखाद्याने फार सुंदर काम केलं, आणि तुमच्यापेक्षा हे असेल, मोठा असेल कोणी, hats off your work sir, आपके कार्य को सलाम, येस, नमस् जय, etcetera etcetera. Correct? Hats off your work. So हे केव्हा म्हणायचं? स्तुती करताना, while appreciating someone. One second, first, well done. कोणी चांगलं काम केल्यावर वेल डन, वेल डन बेटा, very good, keep it up. Next, really appreciable. सेकंडमध्ये काय म्हणायचं? हो, really appreciable. Third, well said. फारच छान बोललात तुम्ही, वेल सेड सर. समजा कोणाचं भाषण तुम्ही ऐकलात तर त्याचं कौतुक करताना कसं म्हणायचं? वेल सेड. आणखी कधी लक्षात घ्यायचं, नंतर समजा बोलणं नाही झालं, मेसेज पाठवत चला, sir today your speech was super, well said sir. समजा भेटणं नाही झालं किंवा बोलणं नाही झालं तर you can send a message also on WhatsApp. Okay, next one, it's really great, फारच छान, really great. Next, I am proud of you. एखाद्याने समजा कोणी चांगलं काही कामगिरी, स्पेशली मुलांनी किंवा मुलींनी, तुमच्या मुलींनी किंवा सपोज विद्यार्थ्यांनी, so I am proud of you. Next, समजा इवन दो वडिलांनी काही अचिव्हमेंट प्राप्त केली, काही त्यांना प्राईज मिळालं, अवॉर्ड मिळाला, अरे पप्पा I am proud of you. Okay, yes. Next one, hats off your work. पण हे कोणाला म्हणायचं? तुमच्यापेक्षा थोडीशी वयाने मोठे असेल त्यांना, sir hats off your work, बढिया sir, hats off your work, तुमच्या कार्याला खरंच सलाम. ओके, येस. तर हे झालं B section. Now we are moving to section C. अभिनंदन करताना कसं करायचं? सेक्शन सी मध्ये कुणाचं अभिनंदन करताना कसं म्हणायचं? नंबर वन, हार्टी कॉंग्रॅच्युलेशन, दिल से अभिनंदन. Yes, okay, hearty hearty pronunciation काय करायचं? Hearty congratulation. Second, wonderful success. I repeat, wonderful success. Okay, third, really excellent sir, खरंच super, really excellent. Next, well done, great job. तर पहिलं काय? Hearty congratulation. Second, wonderful success sir, wonderful success. बच्चे company, wonderful success. Okay, next one, really excellent, super. While congratulating someone, अभिनंदन करताना. नेक्स्ट, वेल डन, ग्रेट, बढिया, वेल डन, ग्रेट. हे केव्हा? वाईल कॉंग्रॅच्युलेटिंग समवन, अभिनंदन करताना. Correct? Last time I repeat, hearty congratulation. Second, wonderful success. Third, really excellent. And last, well done, great. When to use such expression? While congratulating someone. Clear? More English, more confidence. Next section, when we meet someone, कुणाला भेटल्यानंतर कसं बोलायचं? समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटलात किंवा बरेच नंतर भेट झाली, त्यावेळेस कसं बोलायचं? Number one, how do you do, कसे आहात तुम्ही? How do you do, बोला माझ्यासोबत, how do you do, कसे आहात तुम्ही? Next, pleasant good morning. काय बोलाल? Pleasant good morning. Okay, next, मग ते गुड इव्हनिंगला पण pleasant good evening, wonderful good evening.
आता एक लक्षात घ्या, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग लहान लेकरं पण गुड मॉर्निंग म्हणतात, तुम्ही पण गुड मॉर्निंग. मग एवढं मोठं फायदा, अपग्रेड काय झालं? Pleasant good morning, gorgeous good morning, super good morning, correct, wonderful good morning. So थोडंसं वेगळं. लोग राइस खाते तो हम क्या खाने का? जीरा राइस, थोड़ा सा अलग. Clear? Yes. Next one, glad to meet you. Sir, I glad I am glad to meet you. आणि दिवसा भेटून गेल्यानंतर have a great day, have an enchanting day, have a superb day, correct? Good night, pleasant good night, gorgeous good night, correct? Next one, bloom to see you. हो, भेटल्यानंतर आनंद झाला बरं का. I am bloom to see you. तुम्हाला भेटून आनंद झाला. Yes, so they are the four expression. Once again repeat, when we meet someone first, how do you do? Oh, I am fine. Next, pleasant good morning, thank you. Next, glad to meet you. Sir, I am glad to meet you. Okay, next, I am bloom to see you. तुम्हाला भेटून अत्यानंद झाला, अतिशय आनंद झाला. क्लिअर? येस. सो हे केव्हा? When we meet someone. Clear? Next, saying good bye. आता गुड बाय म्हणताना कसं म्हणायचं? आता हे जर हे फर्स्ट सेक्शनमध्ये काय शिक miss what I told you, when we meet someone. आता गुड बाय किंवा निरोप घेताना कसं बोलायचं? आता पहा, have a gala day, good day, good day आता बोर झालं. Have a gala day, have a super day, have a fantastic day, have a gorgeous day, have an enchanting day. मी काय म्हटलं, लोग राईस खाते तो हम क्या खाने का? Jeera rice. Okay, next one, take care please, take care, good day, take care, correct? Next, see you again, see you again, tata, bye bye, see you again, correct? Next one, have a great day, have an enchanting day, have a superb day, have a fabulous day, etcetera. हे केव्हा? जेव्हा तुम्ही निरोप एखादा निरोप घेता किंवा while saying good bye. Okay, and next, I will wait for you for our next visit. मी तुमच्या पुढच्या भेटीची वाट पाहेन. Waiting for your next visit, correct? So lastly तुम्ही म्हणू शकता I will wait for you for our next visit. हे झाले कॉम्प्लिमेंट्स. कुणाशी कसं बोलायचं, भेटल्यावर कसं बोलायचं, पाहुण्यांशी कसं बोलायचं, जाताना कसं बोलायचं, कुणाचं कौतुक कसं करायचं, अभिनंदन कसं करायचं. हे झाला आपल्या व्हिडिओचा पहिला भाग. This the day first of our video. हा व्हिडिओ आहे मराठी आणि इंग्लिशमध्ये. मध्ये मध्ये मी इंग्लिश बोलेन, जेणेकरून काय, more you listen more you speak. परंतु एक गोष्ट कन्फर्म आहे, तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. आता इंग्लिश बोलताना प्रॉब्लेम, सर्वात मोठा प्रॉब्लेम काय येतो की आपण घाबरतो. माझ्या मते that's wrong.
माणसाने फक्त वाईट काम करताना घाबरावं असं कोणीतरी म्हटलं आहे. So while doing good work we should not be afraid. English बोलणं आपण वाईट काम करत नाही आहे, आपण काहीतरी अपग्रेड करत आहोत, त्यामुळे घाबरायचा प्रश्नच नाही आहे. बरं, एक लक्षात घ्या, तुम्ही चुकलात तरी समोरच्याला कितपत कळेल हे तेवढं महत्त्वाचं आहे ना. येस, काही लोकांना कळतं, सोडून द्या, पण ज्यांना कळतं ते हसत नाहीत, कारण ते सुद्धा त्या फेजमधून गेलेले असतात. घाबरायचं कारण नाही आहे. हां, कोण लोक टॉन्ट मारतं किंवा कोण हसतं? ज्यांना इंग्लिश येत नाही तो काही म्हणतो, कारण त्याला इंग्लिश येत नाही. पण ज्याला इंग्लिश येते तो कधीच तुम्हाला टॉन्ट मारणार नाही किंवा डिस्करेज करणार नाही किंवा तो निरुत्साही करणार नाही, कारण तो सुद्धा या फेजमधून गेलेला असतो. त्यामुळं डे फर्स्टला ही गोष्ट लक्षात ठेवा. आपला हा एक स्पोकन इंग्लिशचा सेट आहे आणि त्यातला हा डे फर्स्ट आहे. डे वाईज आपण जाणार आहोत. प्रॅक्टिस करा, नोट्स काढा, जेणेकरून काय होईल माहिती आहे का की you will be perfect. Clear? चिंता करू नका. When I am here, why to fear? मला वाटतं आजचा व्हिडिओ तुम्हाला कळाला असेल. बिलकुल ह्याच्यावर स्टडी करा, प्रॅक्टिस करा आणि सर्वात महत्त्वाचं नोट्स काढा. जे मी तुम्हाला शिकवलं ना, नोट्स काढा आणि जसं मी बोलत आहे तसं बोलण्याचा प्रयत्न करा. काही प्रॉब्लेम नाही. डे सेकंडच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. Meanwhile I take your kind leave. Have a great time, have an enchanting day, have a great day, have a gala day, have a super day, have a fantastic day. जे आवडलं ते घेऊन टाकून द्या. Meanwhile great time, bye bye.